नमस्कार, मी विजय पाटील, मी साताऱ्यावरून आलो आहे. ॲक्च्युली आमच्याकडं साताऱ्याकडे पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, कोल्हापुरी थाळी वगैरे अशा प्रकारचं जेवण मिळतं आणि नॉनव्हेज खाणारे आमच्याकडे खूप अतिशय दर्दी लोक आहेत. तरी पण मला इथं हे नगरी जेवण, नगरी टाईपचं जेवण जे आहे, झणझणीत रस्सा वगैरे खूप आवडतो आणि त्यामुळं मी अवश्य इकडं महिन्यातून दोन महिन्यातून भेट देतच असतो. आमच्या घरी घरचं जेवण बनवलं जातं, ते पाट्यावरती मसाला वाटला जातो, मिक्सर वगैरे वापरला जात नाही, त्यामुळं त्याची उत्कृष्ट चव असते आणि त्या टाईपमध्येच इथं जेवण बनवलं जातं. त्यामुळं खाताना खूप आनंद वाटतो, अगदी घरी जेवण केल्यासारखं वाटतं, इथं खूप समाधान वाटतं. आमच्याकडे साताऱ्यामध्ये कोल्हापुरी थाळी मिळते, त्यामध्ये पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, सुकं मटण, त्याच्याबरोबर मग कांदा हे ते सगळं बाकी असतंय. तसं इथं पाहिलं तर इथं mutton thali तुम्ही घेतली तर त्याच्यामध्ये पांढरा रस्सा वगैरे मिळत नाही, परंतु नगरी रस्सा झणझणीत असतो आणि खायला एक आनंद मिळतो. तसेच त्याच्याबरोबर सुकट वाटी असते, इतर पदार्थ दोन चार असतात. त्यामुळे ही थाळी एक माणूस अगदी फुल जेवण करू शकतो. तसेच जेवणाचा आस्वाद घ्यायला आनंद वाटतो इथे आणि मी बऱ्याच वेळा येत असतो इथं जेवायला. आमच्याकडे तंदुरी जे मिळते ती इथल्यासारखी झणझणीत नसते किंवा खरपूस भाजलेली वगैरे नसते अशी. इथं संदीपमध्ये ती अगदी उत्कृष्टरित्या भाजलेली असते, त्यामुळं पोटाला कुठलाही त्रास होत नाही. इथं एका वेळी सात ते आठ बोकड तोडले जातात आणि त्या सर्वाचे एकत्र भाजी बनवली जाते, त्यामुळं सगळे अवयव त्यात येतात आणि त्यामुळं एक रश्श्याला चव येते आणि खूप आनंदानं लोकं खात असतात. इथं फॅमिली वगैरे या सर्वांची सोय व्यवस्थित केलेली आहे, त्यामुळे इकडे हॉटेल संदीपचं हे नगरी जेवण मला खूप आवडतं आणि मी इथून पुढंसुद्धा वारंवार इथं भेट देणार आहे आणि इतर माझ्या मित्रांनासुद्धा त्याच्याबद्दल सांगणार आहे. इथे माझे मित्र जयवंत घोडके हे श्रीरामपूरमध्ये असतात आणि ते मला नेहमी इकडे खास जेवणासाठी बोलवतात, आग्रहाने बोलवतात, त्यामुळे मी बऱ्याच वेळा इथे येतो. धन्यवाद.